आणि आपण सर्वजण टीव्हीच्या माध्यमातून ज्यांना पाहतो, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या मालिकेमध्ये जे काही आपल्याला वास्तवता दाखवली ते सगळ्यांनी पाहिलेले, विशेषतः महिला वर्गाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. आणि असे ज्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेऊन संसदेमध्ये आपले प्रश्न मांडण्यासाठी जे काही उठाव केला, मग कांद्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या मालाला टोमॅटो असेल किंवा छोटे छोटे जे काही शेतमाल उत्पादित होतं त्याच्यासाठी केंद्राच्या संसदेमध्ये आवाज उठवला आणि म्हणून मोदी सरकारने त्यांना निलंबित केलं. परंतु शेतकऱ्यांचा जो बच्चा असतो तो शेतकऱ्यांची बाजू कधीच सोडत नाही. अशा पद्धतीचे छत्रपतींच्या जन्मभूमीमध्ये जन्माला आलेले प्रति छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज म्हणून ज्यांना ओळखतात ते आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब आपल्या या गावामध्ये आलेले आहेत. आज आमची ग्रामसभा होती, ग्रामसभेच्या निमित्तानं तुम्ही यावं म्हणून आम्ही वाट बघत होतो. तुम्ही आमच्या या गावामध्ये आला, आम्ही आमचं भाग्य समजतो.
या गावभेट दौऱ्यासाठी उपस्थित असणारे पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अनंतरावजी चौगुले, आमचे मार्गदर्शक शरदरावजी लेंडे साहेब, जिल्हा परिषद सदस्य अंकुशराव आमले, तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, रवींद्र शेठ कामटकर, तुळशीरामजी भोईर आणि खरं तर पश्चिम पट्ट्यामध्ये कायम ज्या दोन माणसांना मी हक्काने विचारत असतो, मी काम खरं सांगतो काय नेमकं करायचंय हे मी ज्या दोन माणसांना विचारत असतो त्यामध्ये आमचे काळूदादा श्रीखंडे आणि मारुती शेठ वायाळ, आमचे ज्यांची नवीनच नियुक्ती झाली ते आमचे गोविंदराव साबळे, त्या सीमाताई शिंदेताई, आपण सगळेजण. खरं तर नांगरे गुरुजींनी सुरुवात सांगताना एक फार वेगळा शब्द नांगरे गुरुजी आपण दिला, खानदानी निर्णय. मला वाटतं ही गोष्ट तालुक्याच्या मातीशी जुळते. जी काही राजकारणाच्या गोष्टी, जी काही विकास कामं असतील, विकास कामं होतील, ती होत राहतील, अव्याहतपणे होत राहतील, त्याला कुठेही कधी ही अडत नाही. कारण त्यातली एक फार महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अगदी मी सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा सांगायला येतो की हे मी माझ्या निधीतून केलं, माझ्या निधीतून म्हणजे कुठलाही लोकप्रतिनिधी काय खिशातून हात घालून करत नसतो, तो सरकारचा पैसा असतो, जनतेच्या टॅक्समधून आलेला पैसा असतो, त्याच्यातून ती विकास कामं होत असतात. त्याचं माध्यम होण्याचं भाग्य हे फक्त लोकप्रतिनिधी लाभत असतं. पण जेव्हा विकास करायचा म्हणजे माझ्या माता मावल्या खूप मोठ्या संख्येने, मला सांगा लेकराला काय सांगता, बाबा चार पैसे कमव, लोक तुला चोर म्हटली तरी चालतील, लोक तुला चुकीच्या मार्गाने चालला तरी चालतील, असं सांगता नाही. मग काय सांगता बाबा, चार पैसे कमी मिळाले तरी चालेल, रोज तूप रोटी नसली, रोज पुरणपोळी नसली तरी चालेल, चटणी भाकरी कष्टाची असली तरी चालेल, पण ती स्वाभिमानाची पाहिजे. हे सांगता ना? तेवढाच तर निर्णय घेतलाय. जो निर्णय घेतलाय हा स्वाभिमानाचा, हा कष्टाचा निर्णय घेतलाय. कारण या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आपल्याला एक विचार लाभला, हा विचार कसा लाभला बघा. जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या दरबारात उभे होते तेव्हा औरंगजेबाच्या मनात होतं की शिवाजी महाराजांनी जर मान झुकवली तर त्यांना दख्खनची सुभेदारी देऊन टाक. शिवाजी महाराजांनी मान झुकवली तर दख्खनची सुभेदारी देऊ. दख्खनचा सुभा तीनपट होता स्वराज्याच्या. बरं, औरंगजेबाशी लढाई नव्हती, रक्तपात नव्हता, संपत्ती जास्त येणार होती, पद मिळणार होतं. शिवाजी महाराजांनी तत्वांशी तडजोड केली नाही, त्यांनी संघर्षाची वाट निवडली, त्यांनी औरंगजेबासमोर मान झुकवली नाही. ही या मातीची संस्कृती, हा या मातीचा संस्कार आहे. आज आपण बघतो जुन्नर तालुक्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी धरणं असतील, शेतकऱ्यांच्या भल्याचे निर्णय असतील, या अनेक गोष्टी आदरणीय पवार साहेबांनी तालुक्याच्या विकासासाठी दिल्या. दिल्या का नाही? आज आपली दिल्लीतली ओळख कोण आहे? महाराष्ट्राची दिल्लीतली ओळख कोण आहे आज? मग ज्या पवार साहेबांनी तालुक्याला इतकं भरभरून दिलं, आज साहेबांना गरज आहे, तर आपण साहेबांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून नांगरे गुरुजी हा निर्णय एका कर्तव्याच्या भावनेतून आपल्या वडीलधाऱ्यांना जे हवं त्या भावनेतून हा घेतलेला आहे. आणि हा निर्णय तुम्हाला सगळ्यांना पसंत असेल अशी अपेक्षा करतो, पण त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं पाठबळ पाहिजे. मगाशी नांगरे गुरुजींनी सांगितलं जे महाराष्ट्रभर फिरायचं, हा विचार घेऊन फिरायचे, ही तत्व घेऊन फिरायची, का फिरायचंय? विचार करा, महागाई वाढली का नाही? हा, वाढली. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत का नाही? तरुणांच्या हाताला रोजगार आहे का? तीनशे तीन खासदार आहेत भाजपचे. कोण बोलतंय? हा, कोण बोलतंय आपल्या प्रश्नाविषयी? भले भले भाजपचे खासदार होते ना, सिलेंडर घेऊन दिल्लीला धरणं देणारे, आज मंत्रिपदावर बसलेत, काय बोलतायत? नाही बोलतात. म्हणजे तुमचे माझे जे प्रश्न आहेत ते तीनशे तीन खासदार ज्या भारतीय जनता पक्षाचे आहेत ते बोलत नाहीत. त्यांच्या मित्र पक्षांचे खासदार कोण आहेत? ते बोलतात कधी महागाईवर, बेरोजगारीवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर? कोणीच बोलत नाही. म्हणजे आपल्याकडे कसं असतं, नंदी बैल फक्त गुबू गुबू वाजलं की मान डोलवायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये जर आपण जन्माला आलो तर गुबू गुबू वाजल्यानंतर मान डोलवणारा लोकप्रतिनिधी नको, नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारणारा माणूस पाहिजे. आणि ती तुम्ही सगळ्यांनी पाठीशी उभी करावी हीच तुमच्याकडून कळकळीची अपेक्षा आहे. शेवटी ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि ज्याचा गड मजबूत तो तलवार काढून मुलुकगिरीला जाऊ शकतो. आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हे पाठीशी असावे, तुमच्या सगळ्यांची साथ ही पाठीशी असावी. आणि महाराष्ट्र, पुणे जिल्हा, जुन्नर तालुका एक मोठीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे अशी आपणा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.